नमस्कार मित्रांनो, टेक मराठी या नवीन वेब सिरीजमध्ये मी Uday Toradmal आपले सहर्ष स्वागत करतो.
चला मित्रांनो, आज आपण फ्रीमध्ये मोबाईल ॲप्लिकेशन कशी बनवले जातात हे दाखवणार आहे. चला तर त्यासाठी तुम्ही पहिले ब्राउझरमध्ये जा. ब्राउझरमध्ये गेल्यानंतर ब्राउझरमध्ये टाईप करा appsguesser.com ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर आपण इथे पाहू शकता create an Android app for free. तर या वेबसाईट थ्रू आपण आपल्या मोबाईलसाठी आपले ॲप्लिकेशन तयार करू शकतो. ॲप्लिकेशन तयार करण्यापूर्वी तुम्ही लॉग इन करा. जर तुमचे अकाउंट नसेल तर खाली इथे रजिस्टर अ न्यू युजर, माझा ऑलरेडी अकाउंट आहे त्यामुळे मी डायरेक्ट लॉग इन करतो. लॉग इन केल्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन येईल क्रिएटवरती जो आहे, तर याच्यावरती क्रिएट ॲपवरती जा. क्रिएट ॲपवरती आल्यानंतर आपल्याला इथे वेगवेगळे ऑप्शन दिसत आहेत. Website, messenger, browser, blog, news, Facebook page. तर तुम्ही अशा प्रकारे वेगवेगळे ॲप्लिकेशन्स तुम्ही बनवू शकतात वेगवेगळ्या कंटेंटशी रिलेटेड. आता सध्या माझ्याकडे वेबसाईट स्वतःची नाही आहे, माझा यूट्यूब चॅनल आहे, तर मी माझ्या यूट्यूब चॅनलचं ॲप्लिकेशन बनवतो. इथं यूट्यूब टाईप केल्यानंतर आपल्याला इथे यूट्यूबचा ऑप्शन आलेला आहे. इथं create an application from your channel on YouTube and distribute it among your subscribers. तर यूट्यूबच्या ॲप्लिकेशनचं सॉरी यूट्यूब चॅनलचं ॲप्लिकेशन बनवण्यासाठी तुम्हाला तुमच्या यूट्यूब चॅनलचा URL जो आहे तो कॉपी करून घ्यावा लागेल. हा माझा एक सॅम्पल यूट्यूब चॅनल आहे, फनी व्हॉट्सॲप व्हिडिओज. तर मी या चॅनलचा URL जो आहे तो कॉपी करून घेतो. मी या बॉक्समध्ये URL paste केलेला आहे. खाली इथे URL आलेला आहे, इथे सॅम्पल दिलेला आहे, येस रो. त्यानंतर मी नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला आपल्या ॲप्लिकेशनचं नाव विचारत आहे. तर मी या ॲप्लिकेशनला जे चॅनलचं नाव आहे तेच मी या ॲप्लिकेशनला देतो, फनी व्हॉट्सॲप व्हिडिओज.
त्यानंतर इथे डिस्क्रिप्शन विचारते, तुम्ही डिस्क्रिप्शन इथे काही देऊ शकता. मी या चॅनेलचं जे डिस्क्रिप्शन आहे तेच मी इथे देतो. त्यानंतर मी याला नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशनसाठी जो आयकॉन हवा आहे त्या संदर्भात ऑप्शन आहे. तर मी कस्टमाइज आयकॉन घेतो. जो चॅनलचा आयकॉन आहे तोच मी इथे घेतो. आयकॉन जो माझ्या यूट्यूब चॅनलचा आयकॉन आहे तोच मी सिलेक्ट करतो, मिस्टर बीन. आपला आयकॉन इथे आलेला आहे. आयकॉन मी सबमिट करतो. आपण बघू शकतो यूट्यूब चॅनलचा जो आयकॉन आहे तो आपण आता इथे बघू शकतो. आणि इथे आपल्याला लास्टला ऑप्शन आला आहे क्रिएट, तर मी क्रिएटवरती जातो. काही जाहिराती आहेत, ॲड आहेत. Publish app to Amazon app store. जर आपण हे आपले बनवलेले ॲप्लिकेशन ॲमेझॉन ॲप स्टोअरवरती जर publish केलं तर काही अवॉर्ड आहेत, बक्षिसं आहेत. आता सध्या आपण हे करणार नाही. आता आपल्याला इथे चार ऑप्शन दिसत आहेत. एक डाउनलोड your app, दुसरं जे आहे ते publish ऑन गुगल प्ले, तिसरं ॲमेझॉन ॲप स्टोअर आणि तिसरं मॉनिटायझेशन. गुगल प्ले स्टोअरवरती आणि ॲमेझॉन ॲप स्टोअरवरती आपलं ॲप्लिकेशन publish करण्यासाठी आपल्याला काही पैसे मोजावे लागतात, तर सध्या आपण हे करणार नाहीत. चौथी गोष्ट आहे मॉनिटायझेशन. जर आपण या ॲप्लिकेशनला जर मॉनिटायझेशन केलं तर या ॲप्लिकेशनवरती ज्या काही ॲड्स, जाहिराती येणार आहेत त्यामधून आपल्याला काही मोबदला मिळू शकतो. आपण सध्या यातलं काही करणार नाही. इथे आपल्याला एक लिंक दिसते, ही आपल्या ॲप्लिकेशनची APK फाईलची लिंक आहे, तर मी यावरती क्लिक करतो. इथे आपल्याला ऑप्शन दिसतोय, आपल्या ॲप्लिकेशनचं नाव दिसतंय फनी व्हॉट्सॲप व्हिडिओज आणि खाली इथं डाउनलोडचं ऑप्शन आहे, तर मी हे डाउनलोड करतो. तर आपल्या ॲप्लिकेशनची APK file download होते. इथे काही इन्स्टॉलेशन प्रोसेस दाखवली जाते. 2 ते 5 मिनिटामध्ये आपले ॲप्लिकेशन डाउनलोडसाठी रेडी होईल.
आपली APK file download होते. आपण बघू शकतो आपली APK file जी आहे ती डाउनलोड झालेली आहे. आता मी ही APK file जी आहे ती मोबाईलमध्ये कॉपी करून घेतो. आता मी मोबाईलमध्ये ती APK file घेतलेली आहे. मी फाईल मॅनेजरमध्ये जातो मोबाईलमध्ये. इथं मी डिव्हाइस स्टोरेजमध्ये येतो. डिव्हाइस स्टोरेजमध्ये आल्यानंतर सगळ्यात लास्टला खाली आपण आपल्या ॲप्लिकेशनची APK file बघू शकतो. तर मी या APK फाईलवरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर आपल्याला इन्स्टॉलेशनचा ऑप्शन विचारत आहे, तर मी यावरती इन्स्टॉल करतो. आणि आपले ॲप्लिकेशन जे आहे ते इन्स्टॉल झालेले आहे. मी डन करतो आणि मेन स्क्रीनवरती येतो. मेन स्क्रीनवरती आपण ज्यावेळेस आलो त्यावेळेस आपण बघू शकतो की आपण जे ॲप्लिकेशन बनवले आहे त्याचा आयकॉनसह ते ॲप्लिकेशन आपल्याला स्क्रीनवरती दिसते आहे. तर मी आता या ॲप्लिकेशनवरती क्लिक करतो. इथं बघू शकतो आपण, इथं काही परमिशन विचारतायत, मी डिनाय करतो. इथं बघू शकतो आपण जो माझा यूट्यूब चॅनल आहे फनी व्हॉट्सअप व्हिडिओज, त्या चॅनेलवरील ज्या काही व्हिडिओज आहेत ज्या मी अपलोड केलेल्या आहेत तर त्या व्हिडिओ तुम्हाला इथे बघायला मिळत आहेत. आपण ज्यावेळेस लेफ्ट साईडला स्क्रोल करतो त्यावेळेस आपल्याला काही ऑप्शन्स बघायला मिळतात, setting, refresh, share, about, exit. आपण त्या यूट्यूब चॅनेलवरील काही व्हिडिओ या ॲप्लिकेशनद्वारे आपण शेअर करू शकतो, बघू शकतो.
तर अशा रीतीने आपण फ्रीमध्ये मोबाईल ॲप्लिकेशन कसे बनवले जातात किंवा बनवू शकतो हे आज आपण पाहिलं.
जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर खाली दिलेल्या लाल Subscribe बटनवर क्लिक करून चॅनल Subscribe करा. Thank you.